सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, तुम्ही असाल किंवा अगदी मी असेल, प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की माझ्याकडे पैसा असावा, माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीचा खिसा हा कायम पैशांनी भरून राहावा. आत्ताच्या काळात पैसा हे अंतिम सत्य आहे. पैसा असेल तर सगळं काही आहे आणि पैसा नसेल तर काहीच नाही आहे. कारण छोट्यातील छोटी गोष्ट घ्यायची असेल, घरामध्ये काहीही आणायचं असेल, काही तुम्हाला खायचं असेल किंवा गरजेची कुठलीही वस्तू तुम्हाला खरेदी करायची असेल, तुम्हाला लागतो पैसा. पण बऱ्याच वेळा हा पैसा मिळवण्यासाठी, हा पैसा आपल्या घरात येण्यासाठी आपण खूप कष्ट करतो. कष्ट कुणाला चुकत नाही, मेहनत कुणाला चुकत नाही. कष्टाने मेहनत कराल तेव्हाच आपल्याला मिळतं. पण बऱ्याच वेळा कष्ट करूनही, मेहनत करूनही त्याचा योग्य मोबदला आपल्याला मिळत नाही. म्हणजे हवा तितका पैसा आपल्या घरात येत नाही. बऱ्याच वेळा कुणीतरी आपला पैसा घेतो, म्हणजे उसने वगैरे आपण कोणाला तरी पैसे देतो, पण तो व्यक्ती पैसे आपले परत देत नाही. बऱ्याच वेळा खूप कर्ज साठलेलं असतं, कर्ज वाढत जातं, त्याच्यावरती असणारं जे व्याज आहे ते वाढत जातं, पण पैशाची समस्या काही सुटत नाही. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वास्तुशास्त्रातले असे काही अत्यंत महत्त्वाचे आणि प्रभावी उपाय सांगणार आहे. जे उपाय तुम्ही करायला सुरुवात केली तर तुम्ही जे कष्ट करताय, मेहनत करताय, त्याला नशिबाची साथ मिळेल. घरामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे ते कुठेतरी संपेल, गरिबी कुठेतरी कमी होईल आणि श्रीमंतीची, आपण ज्याला म्हणतो की श्रीमंतीची जे एक ओघ आहे, हा श्रीमंतीचा ओघ तुमच्या आयुष्यामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये यायला सुरुवात होईल. आता सगळ्यात पहिला उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, सोमवारच्या दिवशी, कुठल्याही सोमवारच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. कारण पिंपळाच्या झाडाजवळ बटकेश्वर महादेवांचा, माता लक्ष्मीचा आणि भगवान श्रीहरी विष्णूंचा वास आहे. कर्जमुक्ती किंवा धनाची समस्या दूर करण्यासाठी बटकेश्वर महादेव यांची सेवा खूप प्रभावी मानली जाते. तर माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांच्या कृपेने आपण श्रीमंतीचे योग किंवा माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंच्या कृपेने आपण आपल्या आयुष्यात श्रीमंती आणू शकतो. म्हणून तुम्हाला सोमवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात पहिले एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर एका तांब्यामध्ये किंवा एका लोट्यामध्ये तुम्हाला छान पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडं कच्चं दूध घालायचं आहे, एक चमचाभर हळद घालायची आहे. दूध हळद घातलेलं हे जे पाणी आहे, आता हे तीर्थ होईल, ते पिंपळाच्या झाडाला सगळ्यात पहिले अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाचं जे मूळ असेल त्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे कुठेही मुंग्या दिसतील, काही कीटकं दिसतील, वारुळं दिसतील, तर तुम्हाला तिथे थोडीशी म्हणजे एक चिमूटभर तुम्हाला तिथे थोडी साखर आणि रवा घालायचा आहे.
त्यांना साखर आणि रवा खाऊ घालायचा आहे. एवढं सगळं केलं की त्याच्यानंतर पिंपळाच्या झाडाचं एक पान तोडायचं आहे. खाली जर एखादं पान पडलेलं असेल तुम्ही तेच पान घेतलं तरीही चालेल. एक पिंपळाच्या झाडाचं छान पान घ्यायचं आहे. हे पान स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवायचं आहे. ठीक आहे. आता हे पान तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. आपल्या घरी अगोदर लक्षात घ्या, अगोदर पिंपळाच्या झाडाची पूजा करायची, त्यानंतर पिंपळाच्या झाडाचं पान आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान घरी आणल्यानंतर त्या पानावरती हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं. हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढल्यानंतर तुम्हाला त्या पानावरती जी पण आपली इच्छा असेल ती इच्छा लिहायची आहे. धनासंदर्भात, पैशासंदर्भात, कर्जमुक्ती असेल तर कर्जमुक्ती लिहा. जे काही असेल ते हळदीने किंवा कुंकवाने त्या पानावरती लिहा. स्वस्तिकाच्या वर खाली कुठेही लिहू शकता. आता हे जे छान पिंपळाचं पान आहे हे देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तिच्या खाली ठेवा. माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र असेल तर ते उचला, देवघरामध्ये छान त्या ठिकाणी हे पान, पिंपळाचं पान ठेवा आणि त्याच्यावरती आता ही मूर्ती जी आहे ती ठेवा. माता लक्ष्मीच्या मूर्तीला पंचामृत असेल तर त्याने अभिषेक घाला, नाही तर स्वच्छ पाण्याने ही मूर्ती धुवा, स्वच्छ पुसा आणि त्या पानावरती ठेवून द्या. आता माता लक्ष्मीला हळदी कुंकू जे आहे ते अर्पण करायचं आहे आणि तिथे बसून माता लक्ष्मीला पुन्हा एकदा आपली इच्छा सांगून 16 वेळा महालक्ष्मी अष्टकं म्हणायचं आहे. बस एवढं करून झालं, 16 वेळा महालक्ष्मी अष्टकं म्हणून झालं की त्याच्यानंतर माता लक्ष्मीच्या मूर्तीखाली ठेवलेलं जे पिंपळाचं पान आहे ते काढायचं, तिथून उचलायचं. हे पिंपळाचं पान जे आहे ते गोल करायचं, राऊंड करायचं, छान त्याचा राऊंड करा आणि तो जो राऊंड आहे तो कलाव्यात लाल पिवळ्या धाग्यामध्ये घट्ट बांधा. आता हे पिंपळाचं पान जे आहे हे कुठल्याही वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्या. वाहतं पाणी जिथे असेल तिथे हे पान सोडत असताना आपली जी काही इच्छा असेल किंवा जे काही आपल्याला हवं असेल, जे काही धनाचे प्रश्न असेल, कर्जमुक्ती असेल किंवा पैसा हवा असेल तर ते वाहत्या पाण्यात सोडत असताना माता लक्ष्मीला पुन्हा एकदा सांगा. हा उपाय पुन्हा पुन्हा करण्याची गरज नाही, फक्त एक सोमवारी हा उपाय करून बघा. पुढच्या सोमवारच्या आत कुठून ना कुठून पैशांची सोय होईल. तुमच्या घरामध्ये नसणारं, तुमच्या नशिबात नसणारं जे धन आहे ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. हा खूप पॉवरफुल उपाय आहे. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगतेय. बघा, बऱ्याच वेळा आपलं भाग्य साथ देत नाही, आपलं नशीब जे आहे ना ते झोपलेलं असतं, आपलं नशीब जे आहे ना ते हरलेलं असतं, आपल्या नशिबातच नसतं, म्हणून सुद्धा आपल्याला काही मिळत नाही. हे नशीब जागे करण्यासाठी, सौभाग्य, आपलं जे दुर्भाग्य आहे ते सौभाग्यात बदलण्यासाठी हा दुसरा उपाय तुम्हाला करायचा आहे. कुठल्याही दिवशी, आठवड्यातील कुठल्याही दिवशी एक तुळशीचं पान घ्यायचं. बघा, तुळशीचं पान सकाळ दुपारीच तोडून ठेवा. जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल तेव्हा हे तुळशीचं पान हिरव्या रंगाच्या कापडात बांधा. एक छोटं हिरव्या रंगाचं कापड घ्या किंवा कागद घेतला हिरवा तरीही चालेल. त्याच्यावरती तुळशीचं पान ठेवायचं. तुळशीच्या पानाला थोडं हळद लावायची, सुकी ओली कुठलीही चालेल, थोडी हळद लावायची. आता हे तुळशीचं पान हिरव्या रंगाच्या कापडात बांधायचं. रात्री झोपताना ते आपल्या उशीखाली ठेवायचं. सकाळी उठलात की सकाळी उठल्याबरोबर हे कापड जे आहे ते सोडायचं, त्यात असणारं तुळशीचं पान अंघोळीच्या पाण्यात घालून त्या पाण्याने स्वच्छ स्नान करायचं. दुसऱ्या दिवशी पुन्हा जेव्हा तुम्ही झोपायला जाल तेव्हा सेम दुसरं तुळशीचं पान घ्या, हळद लावा, रात्री झोपताना उशीखाली ठेवा आणि हे पान आहे ते सुद्धा दुसऱ्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात घालून त्या पाण्याने स्नान करा. कमीत कमी 11 दिवस किंवा कमीत कमी 21 दिवस हा उपाय तुम्ही केला. बघा, 11 किंवा 21 दिवस जर तुम्ही हा उपाय केला तर तुमचं दुर्भाग्य सौभाग्यात बदलून जाईल. तुम्हाला जे काही धनाचे प्रश्न होते किंवा जी काही समस्या होती ती कुठेतरी सुटून जाईल. तुमच्या मनात असणारी इच्छा पूर्ण होईल. या उपायाने तुमचं झोपलेलं जे नशीब आहे ना ते जागून उठेल. कारण तुळस माता ही भगवान श्री विष्णूंची प्रिय सखी मानली जाते. तुळशीने आपण आपलं दुर्भाग्य बदलवू शकतो. कुठला ग्रह अस्थिर झालेला असेल किंवा काहीही अवलक्ष्मीची कृपा असेल तर ही 11 किंवा 21 दिवसात पूर्णपणे तुमच्या आयुष्यातून दूर होईल. आता तिसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तिसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे तीळ, काळ्या रंगाचे. बघा, काळ्या रंगाचे काळे जे तीळ असतात ते चिमूटभर तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. कुठेही जिथे गोशाळा असेल किंवा गोमाता असेल तर गुरुवारच्या दिवशी किंवा शुक्रवारच्या दिवशी गोशाळेमध्ये जायचं आहे किंवा मंगळवारच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी पण चालेल, गोशाळेमध्ये जायचं आहे. जे काळे तीळ घेऊन गेलेले आहात ते घरातल्या 4 कोपऱ्यांना फिरवायचे आहेत. हे तीळ घरातल्या चारही कोपऱ्यांना फिरवा, मुख्य प्रवेशद्वारावरून उतरवा. तुम्हाला यश नाहीये किंवा तुमची प्रगती होत नाही, स्वतःवरून हे तीळ जे आहेत ते 7 वेळा असे ओवाळा. घराच्या बाहेर हे तीळ घेऊन जा. एखादी चपाती घेऊन जाऊ शकता किंवा एखादी तुम्ही पोळी घेऊन जाऊ शकता, भाकरी तांदळाची ज्वारीची भाकरी घेऊन जाऊ शकता. जे शक्य असेल ते कुठल्याही गोशाळेमध्ये किंवा जिथे कुठे गायमाता असेल तिथे घेऊन जा. जी भाकरी रोटी घेतलेली आहे त्याच्यावरती हे उतारा केलेले काळे तीळ ठेवा आणि ही रोटी ही भाकरी गोमातेला खाऊ घाला. जसं गोमाता हे ग्रहण करेल, जसं तिच्या उदरामध्ये तिच्या पोटामध्ये हे तीळ जातील तशी तुमच्या घरात असणारी इडा पिडा अवलक्ष्मी, जे काही वाईट आहे, जे काही नकारात्मक आहे, जे काही अपयश आहे ते सगळंच्या सगळं घराच्या बाहेर फेकलं जाईल. ज्या क्षणी गोमाता ते ग्रहण करेल त्यानंतर तुमचे दिवस बदलायला लागतील, तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला लागतील, कामातील अडथळे दूर व्हायला लागतील आणि तुम्हाला जे हवं ते मिळायला लागेल. बघा, तीनही उपाय खूप साधे सोपे आहेत. तिघांपैकी तुम्ही एक करू शकता, दोन करू शकता, शक्य असेल तर तुम्ही तिघांपैकी तीनही करू शकता. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.